जय शिवराय. मी संस्कृती भरत मांजरे. प्रथमतः सर्वांना माझा विनम्र अभिवादन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः मी मानवंदना करते. तर मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अनेक काही घटना घडत असतात. जसं की रस्त्यावर एखादा दुर्दैवी अपघात होतो, दोन जण त्या रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडलेले असतात आणि 200 जण त्यांची व्हिडिओ काढण्यात मग्न असतात. गर्दी प्रचंड असते, पण त्या गर्दीमध्ये असं कोणीही नसतं की त्यांना उचलून दवाखान्यात नेईल. अजून मित्रांनो, आपण एखाद्या कार्यक्रमाला जातो, तिथे सुद्धा गर्दी प्रचंड असते. तिथे आपण थोरा मोठ्यांचे आपले सत्कार असतात किंवा ते कार्यक्रम आपल्यासाठीच आयोजलेले असतात. तिथे प्रतिमा पूजन केलेले असते, पण आपण पिलेली पाण्याची बाटली सुद्धा तिथेच टाकून जातो. पण आपण याचा विचार करत नाही की ती जागा साफ करणारे सुद्धा आपल्यासारखेच कोणीतरी व्यक्ती असू शकेल. गर्दी कुठे नाही हो, बसमध्ये गर्दी, रस्त्यावर गर्दी, रेल्वेमध्ये गर्दी. पण बसमध्ये गर्दी असल्यावर एखादी आई जर आपल्या बाळाला घेऊन तिथे उभी असेल तर मला तिला बोलता येतं का की आई तू इथे बस? नाही. प्रत्येकजण स्वतःचाच विचार करतोय. गर्दी सर्वत्र आहे, पण त्या माणसांच्या गर्दीतला माणूसच हरवलेला आहे. मग मित्रांनो, ह्या सगळ्या घटना ऐकल्यानंतर माझं ध्येय काय असलं पाहिजे? आजच्या जगाला जर डॉक्टर आणि इंजिनियर सोबतच खरी गरज कसली असेल तर ती माणुसकीची. मग एक माणूस बनणं हे माझं ध्येय का असू शकत नाही? ध्येय तर माझ्या संतांनी सुद्धा पाहिलं. जर त्यांना शक्यच होतं तर ते काही पैसे कमवून काही काम करून सुखी राहू शकले असते, पण नाही, मला समाज कल्याण करायचं आहे हे त्यांचं ध्येय होतं. ध्येय तर माझ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा पाहिलं. अखंड हिंदुस्थानाचा राजा, 32 मण सिंहासनावर विराजमान होणारा माझा राजा, पण ध्येय पाहतो ते हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचं. असं स्वराज्य ज्याच्यामध्ये माझी रयत कशी सुखी राहील याचा सतत विचार करणारा माझा राजा. खरं तर आपल्याकडे असलेली काही चांगली गोष्ट आपण दुसऱ्याला कशी देऊ शकतो याचा सतत विचार करतो तो खरा माणूस असतो. पैसे कमवणं हा ध्येय असू शकतो, पैसे कमवणं हा ध्येय असू शकतं, पण कमवलेले पैसे हे कष्टाने आणि सन्मार्गाने कमावलेले असावे. खरं तर मित्रांनो, जर मी कुठे डॉक्टर झाले आणि एखाद्या रुग्णालयात मी असेल आणि तिथे माझ्यासमोर एक रुग्ण येतं, पण त्यांची आर्थिक परिस्थिती तेवढी चांगली नसते, मग मला त्यांना बोलता येतं का की काका दादा पैशांचं काय ना ते आपण नंतर बघू, पण आधी तुमची आई बरी झाली पाहिजे. हे ज्याला बोलता येतं तो खरा माणूस. मग फक्त प्रार्थनेमध्ये बोलण्यापेक्षा माणसाने माणसाशी माणसाचं वागणे, जर प्रत्येकाने आपले ध्येय ठरवलं की मला एक माणूस व्हायचंय तर खरी यशस्वीता प्राप्त होईल. धन्यवाद.